श्री साईबाबांच्या कृपाआशीर्वादाने तसेच आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वात आज भारतीय जनता पार्टी महायुतीचा घवघवीत या ठिकाणी विजय झालेला आहे. प्रभाग क्रमांक 1 मधील आम्ही जे दोन्ही उमेदवार होते, माझ्या पत्नी सुनीता मंगेश त्रिभुवन आणि निलेश मुकुंदराव कोते पाटील या दोन्ही उमेदवारांचा विजय झालेला आहे. 1 नंबर प्रभागामधील सर्व मतदार बंधू भगिनींचे आम्ही मनापासून आभार मानतो. परंतु ही निवडणूक खूप खालच्या स्तराला जाऊन वैयक्तिक टीका टिप्पणीवरती गेली, परंतु बाबांना ते मान्य नव्हतं किंवा नागरिकांना ते मान्य झालं नाही, म्हणून आमचा आमचा विजय या ठिकाणी झाला आणि गुलाल आमच्या अंगावर पडणारच होता आणि तो आज पडला. हे या विजयामध्ये जेवढे बी कार्यकर्ते होते त्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानतो. अहोरात्र त्यांनी कष्ट करून, मेहनत करून आणि हा विजयश्री मिळवला, त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो आणि आभार मानतो.